वसंताची पहाट घेऊन आली नवचैतन्याचा गोडवा, समृद्धीची गुढी उभारू आला चैत्र पाडवा. इतर दिवसांसारखाच असतो हाही दिवस, तसाच उगवतो आणि तसाच मावळतो, तरीही त्यावर असतो नव्या नवतीचा तजेला. या दिवशी उगवणारा सूर्य घेऊन येतो आशेच्या नव्या किरणांचा नजराना. त्यावर असते नवीन वर्षाची नव्हाळी आणि सोनेरी स्वप्नांची झळाळी. म्हणूनच इतर दिवसांसारखाच नसतो हा दिवस, तो असतो नव्या वर्षाचा प्रारंभ, नव्या स्वप्नांचा प्रारंभ. मराठी नवीन वर्षाच्या व गुढीपाडव्याच्या PBS NEWS चॅनलच्या सर्व हितचिंतक, सबस्क्रायबर्स, जाहिरातदार या सर्वांनाच हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
रणजितसिंह नाईक निंबाळकरांना प्रचंड मतांनी विजयी करण्यासाठी माजी खासदार रणजितसिंह मोहिते पाटील, धैर्यशील मोहिते पाटील यांची जबरदस्त फिल्डिंग. भारतीय जनता पार्टी व मित्रपक्षाचे अधिकृत उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना प्रचंड मतांनी विजयी करण्यासाठी माजी खासदार रणजितसिंह मोहिते पाटील व धैर्यशील मोहिते पाटील यांनी जोरदार फिल्डिंग लावली असून नियोजनबद्ध प्रचार यंत्रणा कामाला लावली आहे. संपूर्ण madha मतदारसंघामध्ये सरपंच शिवतेजसिंह मोहिते पाटील, अर्जुनसिंह मोहिते पाटील, वैष्णवीदेवी मोहिते पाटील यांनी कॉर्नर सभा, मान्यवरांच्या गाठीभेटी घेणे व आपले लाडके उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना विजयी करण्यासाठी अहोरात्र अहोरात्र प्रयत्न करताना दिसत आहे. संपूर्ण madha मतदारसंघामध्ये रणजितसिंह व धैर्यशील मोहिते पाटील यांनी कार्यकर्त्यांना एकत्रित करून प्रचंड मताधिक्याने रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना विजयी करण्यासाठी जीवाचे रान करताना दिसून येत आहे. सध्या madha मतदारसंघामध्ये रणजितसिंह मोहिते पाटील व धैर्यशील मोहिते पाटील यांनी प्रचारामध्ये आघाडी घेतल्याचे दिसून येत आहे. PBS NEWS करता विजयकुमार चव्हाण.